अफूच्या फुलांच्या बोंडाचा चुरा बेकायदेशीरपणे विक्रीसाठी ट्रॉलामध्ये लपवून ठेवण्यात आल्याची माहिती गुप्त बातमीदारामार्फत मिळाल्यानंतर विसरवाडी पोलिसांनी नवापूर तालुक्यातील गंगापूर शिवारातील सर्वोत्तम महालक्ष्मी हॉटेलजवळ मोठी कारवाई केली. या कारवाईत सुमारे 19,98,875 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार दिलीप कुलकर्णी, दोन शासकीय पंच आणि पोलिसांच्या पथकासह ट्रॉलावर छापा टाकण्यात आला. ट्रॉलाचे चालक रूपचंद केसाराम, वय वर्षे 36, राहणार बाडमेर, राजस्थान याला विचारणा केली असता सुरुवातीला उडवाउडीची उत्तरे देत होता. त्यामुळे ट्रॉलाची झडती घेतली असता मागील बाजूस लपवून ठेवलेल्या चार प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये 99.775 किलो अफूच्या बोंडाचा चुरा आढळून आला. या अंमली पदार्थाची अंदाजे किंमत 4,98,875 रुपये असून ट्रॉलाची किंमत 15 लाख रुपये इतकी आहे. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत 19,98,875 रुपये इतकी आहे. या प्रकरणी पोलीस नाईक अनिल राठोड यांच्या फिर्यादीवरून अंमली पदार्थ नियंत्रण अधिनियम 1985चे कलम 8 क, 18 क, 22 क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करत आहेत. या कारवाईमुळे महामार्गावर अंमली पदार्थांची तस्करी सुरू असल्याचं स्पष्ट झाले आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनासमोर मोठे आव्हान उभे राहिले असून अशा प्रकारांवर आळा घालण्यासाठी अधिक प्रभावी आणि सतर्क उपाययोजना राबवण्याची गरज व्यक्त होत आहे. विसरवाडी पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे ही मोठी कारवाई शक्य झाली असून यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाबाबत विश्वास वाढल्याचे दिसत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.